तोच महिना 8 वर्षांपूर्वीही हादरली होती डोंबिवली. डोंबिवलीकरांच्या जुन्या आठवणी झाल्या ताज्या. स्फोटांच्या, आगीच्या घटनांच्या जखमा ताज्या. MIDCत झालेल्या स्फोटानं डोंबिवलीकरांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. यापूर्वी झालेल्या आगीच्या घटनांच्या जखमा आजही ताज्या आहेत. 24 मे 2016 साली डोंबिवली MIDCत आगडोंब उसळला होता. आता 23 मे 2024च्या दिवशी त्याचीच पुनरावृत्ती झाल्याची चर्चा आहे. त्यावेळी हजारो घरांच्या काचा फुटल्या होत्या. आताच्या घटनेनं डोंबिवलीकरांना 2016 सालची घटना आठवतीये. मे 2016 मध्ये प्रोबेस कंपनीत स्फोट झाला होता. स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक लोक जखमी झाले होते. यात 600हून अधिक घरं आणि दुकानांचंही नुकसान झालं होतं. स्फोटाचे हादरे दूरपर्यंत जाणवले होते. त्यानंतर 2020 सालीही अशाच घटनेनं डोंबिवलीकरांना हादरवलं होतं. स्फोट इतका भयानक होता की संपूर्ण परिसरात हादरे बसले होते. ऑगस्ट 2020 मध्ये अंबर कंपनीत स्फोट झाला. स्फोटावेळी बाजूच्या 2 कंपन्यांचं नुकसान झालं. स्फोटाचे हादरे आजूबाजूच्या वस्तीपर्यंत जाणवले. याशिवाय 2017च्या नोव्हेंबर महिन्यातही एल्युफिन या कंपनीत स्फोट झाला होता. त्यानंतर बरोबर एकाच वर्षानं 2018 साली MIDC परिसरात स्फोट झाल्यानं डोंबिवलीकरांची झोप उडाली होती.
Dombivli MIDC परिसरात स्फोटांच्या आणि आगीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीयेत. त्यामुळे सरकार या घटना रोखण्यासाठी कोणते पावलं उचलणार हा खरा कळीचा प्रश्न आहे. Zee 24 ताससाठी चंद्रशेखर भुयार, डोंबिवली.